संपत्ती मिळवणं असते, पण त्या संपत्तीचं सुख त्यांच्या प्रारब्धामध्ये, मग ती खर्च नाही करू शकत स्वतः, म्हणून त्याला भाग्य नाही मानलं संतांनी. चला पुढे. आता धन म्हणजे भाग्य नाही. नंबर दोन पुत्र. मुलगा झाला भाग्य, आणि बापाले काढून दिलं त्या पोरानं, आता मग भाग्य. बरोबर? किती मुलं तुम्हाला असे दाखवू. काही लोक मला आम्हाला सांगतात, महाराज एक मुलगा पुण्याला असते. म्हटलं मग त्याला एक लाख दहा हजार रुपये पगार आहे. म्हटलं चांगली गोष्ट. दुसरा मुलगा मुंबईला असतो, त्याला एक लाख वीस हजार रुपये पगार आहे. म्हटलं मग म्हणे पुण्यातल्या पोरानं एक लाख दहा हजार रुपये पगार आहे त्याला, त्याला तिथेच घर घेतलं, तो तिथेच राहतो. म्हटलं बरं. दुसरा मुलगा मुंबईला राहतो, त्याला एक लाख वीस हजार रुपये पगार आहे, त्यानं तिथेच घर घेतलं, तो तिथेच राहतो. आणि म्हटलं तुम्ही? म्हणे आम्ही खेडेगावात राहतो, पटल्या टिनाई खाली राहतो, काय दोन एकर वावर वाहतो आणि डगरी गाय पाहतो. म्हटलं असं काय? आता पाणी पडलं म्हणे की या टिनाईले लागतात धारा, वावरात जावा तर वावरात असते गारा, गायले आणायला लागते गवताचा भारा, काय आणि मग लागतात म्हणे एका एका डोळ्याले दोन दोन धारा, आणि मग त्या पोराले फोन करा, तुमच्याजवळ येवा काय रे पोरा, तर ते म्हणतात तुमचं तिकडेच काय पांडे करा. चाकता का या पोराला? खरं सांगा, बाप सिरियस झाला तर पोऱ्या कामात पडत नाही, सुल्यात घालता का ते पगार द्यायचे. विठ्ठल जास्त झाली महाराज. महाराज म्हणतात पत्नी म्हणजे भाग्य. बऱ्याच लोकांना पत्नी आहे पण पत्नीचं सुख त्यांच्या प्रारब्धामध्ये नाही. पटलं का तुम्हाला? एका माणसानं मला एका ठिकाणी कीर्तन केलं ना आणि घरी नेलं मला चहा प्यायला. चला महाराज चहा घे. आता त्यावेळेस काही गॅस वगैरे काही नव्हते, चूल होती चूल. त्या बानं मूठ मोडली आणि चुलीत घातली. मी म्हटलं राहू द्या ना चहा, माणसाच्या जीवावर येतात हे धंदे. तो काय म्हणे आपलं रोजच आहे महाराज. मी म्हटलं म्हणजे काकू गावात आले वाटते. म्हणे नाही नाही. म्हटलं ते तिकडून असते म्हणे, भीतीच्या भिंती ते तिकडच्या खोलीत असते. म्हटलं तुमच्या पाया लागू द्या. म्हणे का बरं? म्हटलं तरी तुम्ही इकडून असता, काकू तिकडून असते तरी तुम्ही इकडून असता, तुमच्या पाया लागू द्या. तो बा काय म्हणे चार वर्ष झाले महाराज ते तिचं तिचं करते आणि खाते, आणि आपण आपल्या हातानं करतो आणि खातो. काय करता आता या नवरा बायको करता?
काय सांगा, अरे आपल्या आपल्या कुटुंबातल्या लोकांचे तर पुस्तकं वाचतात. माणसाचा स्वभाव कसा आहे हे बाईनं ओळखलं पाहिजे. किंवा बाईच्या ठिकाणी ती पात्रता नसेल तर बाईचा स्वभाव कसा आहे माणसानं ओळखून चाललं पाहिजे, तेव्हा प्रपंच सुखाचा होईल. माणसाचं वय पंचावन्न वर्षाचा, ठीक, पंचावन्न, बाईचं वय पन्नास वर्षाचा. आता पहा तुम्ही किती दिवस झाले त्यांच्या लग्नाला, किती झाले ती? कमीत कमी पस्तीस वर्ष, वीस तर तीस तर झाले, तीस तीस वर्ष धरू आपण. तीस वर्ष झाली एकमेकांच्या सोबत प्रपंच करतात, पण अजूनही एकमेकांना ओळखलं नाही. या माणसानं आंघोळ करण्याकरता कपडे काढले की ते बाई त्याचे खिसे थांबलते, बरोबर आहे. आणि ते बाई वावरात गेली की हा उचड मी थांबलते. हा एकमेकावर भरोसा. महाराज म्हणतात आम्ही यालाही भाग्य मानायला तयार नाही. विठ्ठला गळ्याला म्हणे घरात जाईन चहा घेऊन ये. काय सांगला? घरात जाईन चहा घेऊन ये. तो गेला, म्हणे काकू मला चहा देऊन दे. तुमच्या लक्षात आलं? आता काकूला वाटलं याला कुठेतरी जाणं असेल अर्जंट. त्या काकून चहा दिला आणि हा तो चहा पिऊन बाहेर बैठकीत येऊन बसला. मालकाला वाटते आता आणि चहा, मग आणि चहा. मालक म्हणे का रे तुला काय सांगितलं होतं? म्हणे केलं मी ना ते काम. अरे चहा म्हणे घेऊन आलो तरी का आता? अरे म्हणे पाहुणे आले, म्हणे तुम्ही आता असं कुठे बोलले? लक्षार्थ आणि वाच्यार्थातला फरक आहे. बरेचसे उदाहरणं सांगता येतील. डॉक्टरनी सांगितलं हे औषध आईला हलवून द्यायचं. कोणाला हलवून? औषध हलवून आईला द्यायचं की आईला हलवून औषध द्यायचं? आहे तो बुडीलेच हलवत बसला. ते बुडी म्हणे मारतात का, पहिलेच तर मर्यादा दाखल झाली. म्हणे औषध मागितलं डॉक्टरनं चाललं हे औषध आईला हलवून द्यायचं. याचा अर्थ औषध हलवायला पाहिजे. तो लक्षार्थ आणि वाच्यार्थ याचा फरक असतो. काय तसं तेथून या उठव माथा मरणा वाचून सर्व. याचा खरा अर्थ असा आहे, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार वर्म, आपलं मस्तक त्यांच्या पायावर स्थिर करणे याचा अर्थ आपली बुद्धी आयुष्यभर त्यांच्या पायावर स्थिर झाली पाहिजे. विठ्ठल माळ घाला. मी म्हटलं तुझ्या गळ्यात तर माळ दिसते गळ्या. म्हणे ते ते दुसऱ्या महाराजांनी घातले. म्हटलं मग आता कशाला बदलवतं? म्हणे त्यावेळेस त्या बुवाची हवा बरी दिसते म्हणे. म्हटलं मग? म्हणे आता तुमची हवा बरी दिसते. म्हटलं हे बी गुण नाही का सांगता येत? मग बदलायचे असतात काय? म्हटलं गुरु काय म्हणे मग काय होते म्हणे. मग त्याला मी उदाहरण सांगितलं. म्हटलं आमच्या घरा शेजारी एक माणूस रोज दारू पिऊन येते, त्या बाईले मारते आणि तिले हात धरून कधी कधी घराच्या बाहेर काढून देते. नाही जा त्या बापाच्या घरी. तरी ते काय म्हणते, आता कशी जाई.
आता कशी जाईल बरं, तिथे का बदामचा शिरा खाईल म्हणे, मार खाईल पण आता कशी जाईल. मी त्याला हे गोष्ट सांगली, म्हटलं ते बाई रोज मार खाते तरीही त्याला सोडायला तयार नाही, आणि तू म्हणतो की त्या बुवाची हवा गुंडाळली म्हणून तो बुवा सोडून देतो तुमच्या हातून मार घालतो, याला निष्ठा म्हणता येईल का? काय अरे मरेपर्यंत संतांच्या पायावर आपली बुद्धी स्थिर झाली पाहिजे, हा त्याचा लक्षार्थ आहे. तेथून अनुठवू माता मरणा वाचूने सर्वथा. पण हा संकल्प सिद्धीला जाण्याकरता मन जर अनुकूल नसेल तर संकल्प सिद्धीला जाणार नाही, लक्षात ठेवा. काय कारण मन अनुकूल असतं. त्याला गवळणीचा दिवस म्हणतात ना, तुमच्याकडे कोणता दिवस म्हणतात? गवळणीचा दिवस म्हणतात ना. मग त्या दिवशी काय असते? दुसऱ्या दिवशी भाऊबीज असते आणि त्या दिवशी बहिणीला घेण्याकरता भाऊ येत असतो, बरोबर. मग भाऊ येणार होता, या बहिणीनं सुटकेस वगैरे सगळी भरून ठेवली आणि आला भाऊ बहिणीला घेण्याकरता. या बाईनं सुटकेस घेऊन बाहेर निघाली आणि तेवढ्यातच तिची नणद आली. हे बहीण काय म्हणते, दादा पाच मिनिटं थांब. म्हणे कसं आहे? म्हणे मी त्या डाकींच्या पार मुंडका आपटून येतो. डाकीन कोण? बरं मग आता डाकीन जर म्हणते तर प्रेम आहे का तिच्या मनात? नाही. मग डाकींच्या पार मुंडका आपटून येतो. मग ते गेली भाऊजाई आणि त्या ननदच्या पाया पडले. हे ननद बी का चांगली बोलते का तुम्हाला वाटते? हे तिच्याकडे पायात बी नाही, दुसऱ्या बाईला म्हणते गंगू तू कधी आली? म्हणे मी कालच आली पाहिना. म्हणे आमचं जमलं नाही पाहिना काल येणं. आता हे बाई दर्शन घेऊन चालली गेली. काय तर ते गंगूबाई कसे म्हणते आलती पण. म्हणे कोण? ते भाऊजाई. मग येईन नाही तर का तिथे दिवस भरले का? म्हणजे हिच्या मनात आदर नाही, तिच्या मनात प्रेम नाही, पण केल्याशिवाय सुटत नाही याला संसार म्हणतात. वेठाला वेठाला आलं तुमच्या ध्यानात? नवरीच्या गालावर जर घामाचा थेंब टपकला तर एक सवासीन तो घाम पुसून टाकते आणि दुसरी लगेच मेकअपचं बोट चोपडून देते. नवरी एकदम खुलून दिसते. सकाळी पाहिली तर कशीची मशीच असते. बरोबर आहे. या सवासनी मेकअप करणाऱ्या हा, म्हणून हे नवरी तुम्हाला जराशी फुलून दिसत असते. सकाळी पाहिली की तुमच्या ध्यानात येईल, हे होती काय असं. हाय महाराज म्हणतात होई बडे कट माझ्या मनारे तुझे. मनाला समजून सांगता आलं पाहिजे. कसं सांगायचं एक दृष्टांत देऊन सेवा करतो. फकीर होता एक फकीर. त्या फकीराने रस्त्याने गेला तो फकीर. आता फकीराच्या डोळ्यासमोर म्हणजे त्याला एक हॉटेल दिसली. त्या हॉटेलमध्ये जिलेबी तयार होऊन राहिली. मन कुठे जाणार नाही माणसाचं, स्वभाव चंचल आहे माणसाचा मनात. चंचल ही मन कृष्णा प्रमाती बल दृढम तस्याहम निरामान्य वायू.
दिवस अनुसरण जाऊ दे. आता मन चंचल, त्या मनाला असं वाटलं की जिलेबी खावं आणि एकाने ती छटाकभर जिलेबी भेटत होती त्या काळात. त्या फकीराच्या मनात आलं की जिलेबी खावं. यानं एकाने ती जिलेबी घेतली आणि झोऱ्यामध्ये ठेवली आणि बादशाच्या दारासमोरून चालला. काय म्हणतो माहित आहे? आज तूने जिलेबी मांगी, कल तू पेड़ा मांगेगा, परसों और कुछ मांगेगा. आज तो तेरे को मैंने जिलेबी दे दी, लेकिन कल तू तो क्या, तेरे बादशाह का बाप भी आया तो नहीं दूंगा. हे वाक्य ऐकलं बादशाच्या नोकराने. तू बादशाचा बाप बाप कसा का काढला म्हणे. त्यानं लगेच बादशाला बोलावलं त्या नोकरानं. म्हणे, महाराज, यांनी तुमचा बाप काढला. बादशाने विचारलं, का रे बा, का माझा बाप काढला? म्हणे, महाराज, तुम्हारी बात नहीं थी. बोले, फिर? मेरे मन में आया जिलेबी खाने, तो मैंने एक आने की जिलेबी ले ली. देखो, मेरे झोले में मैंने खाई भी नहीं. त्यानं ते दाखवलं. मेरे मन में आया जिलेबी खाने का, मैंने जिलेबी ले ली, तो मैं मेरे मन के साथ बात कर रहा था. आज तूने जिलेबी मांगी, कल तू पेड़ा मांगेगा, परसों और कुछ मांगेगा. आज तो मैंने तेरे को जिलेबी दे दी, लेकिन कल से तू तो क्या, तेरे बादशाह का बाप भी आया तो नहीं दूंगा. इसका मतलब ये है कि तुम दुनिया के बादशाह होंगे, लेकिन मेरे मन का तो बादशाह तुम नहीं ना. मेरे मन का बादशाह तो मैं हूं. मैं मेरे मन की बात कर रहा था मन के साथ. याचा अर्थ काय? त्या मनावर लक्ष ठेवायचं, त्याची धाव कोणीकडे आहे त्याला पाहायचं आणि योग्य दिशेने त्याला वळवायचं. जर त्याला वळवता आलं तर तेच मन अनुकूल जर झालं तर तेच जीवाला मुक्त करण्याला कारणीभूत ठरते.
झाला झाला. झाला.